Parli Vaijnath येथील Dr.shamaprasadmukharjee railway uddanpulaच्या दुरुस्तीचे काम करण्यासाठी उड्डाणपुलावरून जड वाहतूक बंद करण्यात आलेली आहे. येत्या एक महिनाभर जड वाहतूक बंद राहणार आहे. या ठिकाणी विविध दुरुस्त्यांची कामे केली जाणार आहेत. या ठिकाणी कोणकोणती कामे केली जाणार आहेत, के काय दुरुस्त केले जाणार आहे, कशा पद्धतीने ही कामे होणार असे याबाबतची महामार्ग प्राधिकरण उपविभाग लातूरचे उपअभियंता हुलगुंडे यांनी आमच्याशी बोलताना काय माहिती दिली.
सर, उड्डाणपुलाचं काम चालू आहे, काय सांगाल?
हे रेल्वे ओव्हरब्रिज जो आहे हा पंचवीस वर्षापूर्वी बांधकाम केलेला आहे. त्याचं जे स्ट्रेंथनिंगचं काम पंचवीस वर्ष झाल्यानंतर हाती घेण्यात येतं. त्याच्यामध्ये बेरिंग रिप्लेसमेंट आणि वरच्या साईडचे जे जॉईंट्स रिप्लेसमेंट हे दोन कामं महत्वाचे आहेत त्याच्यामध्ये. आता बेरिंग रिप्लेसमेंटचं जे आहे हे चौऱ्याऐंशी पैकी अठ्याहत्तर बेरिंग बदलण्यात आलेले आहेत. आता तीन आणि ते पलीकडले सहा असे सहा टोटल सहा बेरिंग आपल्याला आता बदलायचे आहेत आणि पंधरा जे जॉईंट्स आहेत हे पण रिप्लेस करायचे आहेत. त्याच्यानंतर ह्याचं लाईफ जे आहे परत पं-, पंचवीस, पंचवीस वर्षानंतर वाढणार आहे. आपण ह्याचं म्हणजे प्लॅनिंग एक महिन्याचं केलेलं आहे. आम्हाला त्या अगोदरच एक वीस दिवसामध्ये करायचं आमचं टार्गेट आहे.